हा.
एखादा अर्धा जादा नको पडला बिडला तर. नाही तर परत आजी म्हणायच्या, बाई नात सुनानी एकच तुकडा वाढला, एक म्हणलं काय एकच. मग व्हायचा नात सुनाचा गावभर बोबाटा, आजीला जीव नाही लावला.
कुठं केला का
आ
कुठं केला, कुठं कुठं केला ते सांगा.
कधीच नाही.
नाही.
ए, मला सगळे घरातले म्हातारे माणसं जीव लावतात, काय असेल ते असं. आकी बिले जीव लावी, आकी बिले जीव लावी ती.
गोड बोली, गोड बोली,
आईला विचार, आई आकी लावी का नाही मला जीव?
गोड बोली त्यामुळं.
तिने लावल्या आम्हाला गेलो, तिने नाही राग राग केल्या, आम्ही तिला काय
ब्रँड भाऊची वहिनी. याला काय म्हणतात माहिती का? याला काय म्हणतात माहिती का?
लाकूड.
अक्कलकोट मध्ये काय नाव सांगितलं का त्यांनी? नाव नाही माहिती मला.
सांगोळी का काय सांगितलं ना?
सांगोळी शिंगोळी काय असेल ते असेल. तिकडच्या भाकरी आहेत, बघायच्या का? पापड पापड पापड, कुरुम कुरुम, लिज्जत लिज्जत पापड.
आणि ही रोटी.
हा, रोटी आहे समजा आपल्या इकडच्या सारखी, बट लुक ॲट दिस पापड. याच्या एवढं स्लिम कुणीच नाही जगात. भाकरी नावाला कलंक आहे, एवढी स्लिम भाकरी म्हणजे किती खात्यान.
आज आजी दात किती आहेत ग बाई?
काय दात म्हणावा.
मग हे कसं खाणार आहे?
खाणार नाही.
आजीने एवढ्या दिवस भाकर खाणार नाही, आज आहे ना कडक भाकर आहे म्हणून रोटी खाते, रोटी. हे बघा, हे बघ कसं हे हे बघ ब्लॉक मला काढायला लावलाय, स्वतःने वाढून घेतलं, सगळ्यांना वाढलंय आणि मला तसं उपाशी ठेवलं.
ट्रिप मध्ये एखाद्या
हे हे आता म्हणलं तर कोणी सांग. हा
मग काय, मी नाही आणली, मी पोरग आणलंय,
किरण गाडीच्या इथं घेऊन आली नाही नाही आणली.
मी पिल्ल्याला आणलंय बाई.
विषय का?
काय?